बदलापुरातील गांधीनगरमध्ये शिवराज्याभिषेकाचा शानदार सोहळा रंगला. या ठिकाणी माजी नगरसेवक राजेंद्र चव्हाण यांच्या संकल्पनेतून रायगडाच्या धर्तीवर शिवस्मारकाची उभारणी करण्यात आली आहे. त्याचा जीर्णोद्धार आणि लोकार्पण सोहळा इथं पार पडला. यावेळी अक्कलकोट संस्थानचे श्रीमंत मालोजीराजे भोसले तसंच आमदार किसन कथोरे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. badlapur पश्चिमेकडील बसस्टॉपजवळ गांधीनगर भागात नगरपालिकेच्या माध्यमातून शिवस्मारकाची उभारणी करण्यात आली आहे. शुक्रवारी या शिवस्मारकाचा जीर्णोद्धार आणि लोकार्पण सोहळा पार पडला. या सोहळ्यानिमित्त बदलापूरकरांना शिवराज्याभिषेकाची पर्वणी अनुभवता आली. पारंपरिक वेशभूषेत बदलापुरातील शिवप्रेमी या सोहळ्यात मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. मेघडंबरीत विराजमान झालेले छत्रपती शिवाजी महाराज आणि शिवस्मारकासाठी हातानं घडवलेले दगड हे या शिवस्मारकाचं खास वैशिष्ट्य आहे. या सोहळ्यानिमित्त शिवस्मारकाला आकर्षक अशी विद्युत रोषणाई देखील करण्यात आली होती. बदलापूरकरांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहत या सोहळ्याचा मनमुराद आनंद घेतला.
सुंदर प्रकारे अ, स्मारकाचं बांधकाम केलेलं आहे आणि ज्या प्रकारे डिझ डिटेलिंग केलेलं आहे आणि ज्या लोकेशनला त्यांनी स्मारक उभं केलेलं आहे, असं वाटलं की जुना इतिहास परत badlapur सुरू केलेला आहे चव्हाण साहेबांनी. आणि असंच पुढे अ, शिवाजी महाराजांचा आणि त्यांचे पराक्रमाचा लोकांपर्यंत पण पोचले पाहिजेत. तसंच संभाजी महाराजांनी पण त्यांचे पराक्रम सर्वांपर्यंत पोचलेच पाहिजेत. आणि हा गावाचा उत्साह बघून आणि ज्या प्रकारे सगळी युवा पिढी पण सगळे अ, मर्दानी खेळामध्ये इन्व्हॉल्व होते, हे बघून मला खूप बरं वाटलं.
खऱ्या अर्थाने शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक बदलापूरमध्ये साजरा होतोय, हा बदलापूरकरांसाठी एक पर्वणी आहे. खऱ्या अर्थाने साडेतीन वर्षापूर्वीचा हा जो इतिहास आज जागृत केलाय, राजेंद्र चव्हाण यांनी मनापासून तिथं लक्ष देऊन येत केलंय आणि चांगल्या प्रकारचं पूर्ण विधिवत विधिवत पूर्ण काम केलंय. त्यामुळे राज्याभिषेक केवळ केला नाही तर तो विधिवत केलाय, त्याबद्दल निश्चित बदलापूरकरांच्या वतीने मी मनापासून त्यांना धन्यवाद देतो.
आपली आता तुम्ही बघितलं, माता भगिनी सगळ्या आपल्या नऊवारी साजमध्ये आलेल्या आहेत, महाराजांच्या इथे नतमस्तक झाले आहेत. फार मोठं इथेशी सगळे सगळेजण म्हणजे रायगडाला आपण तुम्ही म्हटलात, तुमच्या मुखातून निघालं प्रति रायगड आहे. रायगडाला सरस नाही आपण होऊ शकणार, पण आपण नक्कीच रायगडाला सम समर्पित आहोत. इथे वरुण राजांनी सुद्धा उपस्थिती लावली आणि त्यानंतर इथे संपूर्ण मंगलमय वातावरण झालं, पवित्र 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 झालं.